हो, आता मंदिरात चाललो आहोत. इथे समोर द्राक्षे ठेवले, द्राक्ष वाटायचे वरती. म्हणजे चिरणी गाव आहे. हा सुंदर अशी संध्याकाळ कोकणातली. भाई बसलेत निवांत. हा माझ्या आत्या बघा. आम्ही सोमेश्वर मंदिरात चाललो आता सर्व. यामध्ये भाकरी, दशमीची भाजी, चटणी. मम्मी तिकडे आहे, वहिनी, नानी, आत्या, कुडाल, कुडाल नव कुणाल, अक्षय. ही काय पायाशी तुझी. आमच्या चिरणी गावच्या स्वयंभू श्री सोमेश्वर मंदिरात पोहोचल्यानंतर ही विद्युत रोषणाई तुम्ही दोन्ही साईडने बघत आहात. सुंदर अशी मॅनेजमेंट केली होती गावाने. लाईट्स, मंडप वगैरे प्रॉपर एकदम कापडलं होतं. आता तुम्ही पाहत आहात स्वयंभू श्री सोमेश्वर मंदिरातील सुंदर अशी मोगऱ्याच्या गजराने सजवलेली पिंड. सुंदर अशी मॅनेजमेंट केली होती संपूर्ण गावाने. इथं आल्यानंतर मात्र दर्शनाने संपूर्ण संकटांचा नाश होतो, सर्व टेन्शन निघून जातं. कारण मी स्वतः अनुभवतो, दरवर्षी गावाला येतो या महाशिवरात्रीसाठी. आमच्या स्वयंभू श्री सोमेश्वर मंदिराची महती जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्की एकदा तरी या धार्मिक स्थळाला व्हिजिट करा. अनेक शिवभक्त आपल्या श्रद्धेपोटी श्री सोमेश्वर मंदिराला दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी भेट देत असतात. महाशिवरात्रीसाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकगणांसाठी दशमीची व्यवस्था संपूर्ण गाव आवर्जून करत असतो. रमेश बस, तू जेवतोयस ना? नंतर बसूया. आहे रमेश, पाण्यात राहून दे रे थोडा वेळ.
आणि साळूबाई सोमय्या. तर त्या सोमय्याला आता ही सोमय्या नाव कसं आहे तर
पुढून काढ ना.
ही शिवाची असणारी परंपरा स्थलांतरित कर्नाटक पासून इकडे आल्यानंतर कुलदेवतेचं नाव मात्र सोम अय्या असं राहिलं.
का?
जसं आपलं स्वर असं लावतो तसं सोम अय्या, आणि ही दोन्ही दैवत एकच. शिवहर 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 शिवहर. मंद बुद्धी माझी कैसे गाव गुण.
प्रसाद बनवत आहेत. झोपू नका, झोपू नका, उठा. प्रसादीसाठी केळी. हा.
प्रसादीसाठी केळी आणि तिकडे चालू आहे काम.
शिव भोळा
चक्रवर्ती
शिव
प्रसाद झालेले आहे. केळी टाकायचे केळी. परमानंद देणारे सुखाचे क्षण म्हणजे महाशिवरात्र. आमच्या चिरणी गावातील भरपूर चाकरमानी मुंबई पुण्यामध्ये असतात, ते सुद्धा आवर्जून एका दिवसासाठी का होईना पण नक्कीच येतात आणि मी सुद्धा जातो. आता तुम्ही बघताय प्रसाद बनवत आहेत. माझे पप्पा आहेत, माझा काका, आमचे पाणीवाले अरुणप्पा, असे सर्वजण मिळून हे काम करत असतात. देवाचे काम करण्यात खूप आनंद मिळतो. त्या
शिव नाम वाचे वदता शिव वाचे वदता शिव नाम वाचे वदता
हा रात्री तीन वाजता हे सर्व आमचे शिवभक्त मंदिराबाहेर थांबले आहेत. सर्व माझे मित्रच आहेत. गार लागतंय का?
गागर गेली, गागर गेली, गागर गेली फुटून, ओ गागर गेली घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, वाटेत बसला लपून काना, वाटेत रे पाहून तो माझी घागर गेली.
अभिषेक करून सर्वजण बाहेर येत आहेत.
पाहून तो माझी घागर गेली फुटून. तुझे तुमची मूर्ती पाहावया, चराचर मोहिले तुमची मूर्ती पाहावया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया. तुका म्हणे आंबे तुझी वाकुरी, तुझी.
लाज माझी सांडोनी आळस लाज अभिमान करावे भजन प्रेमानंदे. अशक्त मी आहे दुर्बल सर्वदा म्हणून या माझा.